नमस्कार मित्रमैत्रिणींनो, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. आपल्या मराठमोळ्या patil's corner या चॅनलमध्ये सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. मैत्रिणींनो, ज्येष्ठा गौरी आव्हान कधी आहे, तसंच गौरी आव्हान करण्याचा शुभ मुहूर्त कोणता, गौरी पूजन कधी करावं व विसर्जन कशा प्रकारे करावं या संदर्भात पूर्ण माहिती आजच्या या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. चॅनलवरती जर नवीन असाल तर लाईक आणि सबस्क्राईब करायला चॅनलला विसरू नका. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. मैत्रिणींनो, भाद्रपद शुद्ध सप्तमीला अनुराधा नक्षत्रामध्ये गौरीचं आव्हान केलं जातं. ती एकटी येत नाही तर त्या दोघी बहिणी येतात, म्हणून त्यांना ज्येष्ठा आणि कनिष्ठा गौरी असं म्हणतात. बघा, गौरी ही गणपतीची आई म्हणजे पार्वती माता आणि माता लक्ष्मीची थोरली बहीण मानली जाते. भाद्रपद चतुर्थीला घरोघरी आलेल्या आपल्या गणपती बाप्पांचा पाहुणचार नीट सुरू आहे ना, जणू काही हे तपासायलाच ती येत असते. तिलाही माहेरचं सुख मिळावं म्हणून गौरी पूजनाच्या निमित्ताने तिचाही थाटमाट आनंदात केला जातो. मात्र फार काळ ती मुक्काम न करता सप्तमीला येते, अष्टमीला जेवते आणि नवमीला तृप्त होऊन सर्वांना आशीर्वाद देऊन ती स्वगृही जाते. या सोहळ्याबद्दल आज आपण सर्व डिटेलमध्ये माहिती जाणून घेणार आहोत. तर मैत्रिणींनो, गणपती यंदा 10 सप्टेंबर 2024 या दिवशी गौरीचं आव्हान होत आहे. तर भाद्रपद महिन्यात शुद्ध सप्तमीला अनुराधा नक्षत्रात गौरीचं आव्हान केलं जातं. महाराष्ट्रासहित संपूर्ण देशामध्ये गौरी गणपतीचा सण मोठ्या उत्साहात साजरा केला जातो. परंतु तुम्हाला कदाचित माहीत नसावं की हा सण साजरा करण्याचा प्रथा मात्र प्रत्येक प्रांतानुसार वेगवेगळी आहे. आता काही ठिकाणी गौरीला गणरायाची आई संबोधलं जातं तर काही ठिकाणी बहीण. परंतु प्रचलित कथेनुसार माता गौरी ही देवी पार्वतीचा अवतार आहे आणि गौरी ही गणपतीची आई म्हणजे ती गणपतीची माता आहे. म्हणून काही भागामध्ये या सणाला महालक्ष्मी पूजा असं देखील म्हणतात. मैत्रिणींनो, या दिवशी भगवान विष्णूंची पत्नी देवी लक्ष्मीची सुद्धा पूजा केली जाते. तर पद्मपुराणानुसार काय झालेलं, समुद्र मंथनातून विष निघाल्यानंतर गौरीची उत्पत्ती झाली होती. आता लाल वस्त्र परिधान करून आलेल्या या देवीला 4 हात होते आणि एका हाताने अभय मुद्रा, दुसऱ्या हातात वर म्हणजेच आशीर्वाद मुद्रा आणि तिसऱ्या हातामध्ये बाण आणि चौथ्या हातामध्ये धनुष्य होते. ती नेहमी कमळावर विराजमान असते आणि पिंपळ हे तिचं निवासस्थान असतं. मैत्रिणींनो, पौराणिक मान्यतेनुसार राक्षसांनी पीडित पृथ्वीवरील स्त्रियांनी आपल्या पतीच्या रक्षणासाठी गौरीकडे आश्रय घेतला होता. तेव्हा गौरीनं असुरांचा वध करून पृथ्वीवरील स्त्रियांचं शीलरक्षण केलं होतं. त्यामुळे तिच्याप्रती कृतज्ञता म्हणून गौरीचं व्रत करतात. गौरीच्या पूजेने दुःख दूर होतं, दुर्दैव नाहीसं होतं, दारिद्र्य दूर होतं आणि मन प्रसन्न होतं. गौरी आव्हानाचा शुभ मुहूर्त आता आपण पाहणार आहोत. तर यंदा 10 सप्टेंबर रोजी रात्री 8:02 गौरीला घरी आपण आसनस्थ करावं. म्हणजे 10 सप्टेंबर रोजी सकाळी 6:05 मुहूर्त चालू होत आहे ते रात्री 8:02. या काळामध्ये तुम्ही केव्हाही गौरीचं आगमन आपल्या घरामध्ये करू शकता. मग सकाळी, दुपारी, संध्याकाळी केव्हाही तुम्ही आगमन तिचं करू शकता, तिला आसनस्थ करू शकता. तर या दिवशी तुम्हाला गौरी आपल्या घरामध्ये आगमन करत असताना कशा प्रकारे आगमन करायचं आहे बघा. आता आपल्या घरामधील कुमारिका मुली असतील किंवा विवाहित स्त्रिया असेल तरीही चालेल, विवाहित स्त्रिया असतील यांनी एका सुपामध्ये किंवा एका ताटामध्ये काही ठिकाणी गौरीचे मुखवटे घेतात, तर काही ठिकाणी नदीवरून 5 दगड आणून त्यांची पूजा केली जाते. तर पश्चिम महाराष्ट्रामध्ये जो गौरीचा सण साजरा केला जातो त्यानुसार मी तुम्हाला या ठिकाणी माहिती सांगत आहे. तर या ठिकाणी बऱ्याच वेळा काय केलं जातं बघा, विवाहित महिलांच्या हातामध्ये ताट घेऊन आपण त्या ताटामध्ये किंवा सूप असतं, सूपामध्ये गौरीचे मुखवटे 2 घ्यायचे आहेत आणि त्याच्यावरती हिरव्या रंगाचा कपडा झाकायचा आहे. आणि दुसऱ्या स्त्रीकडे किंवा दुसऱ्या कुमारिका मुलीकडे गौरीचा फुलोरा म्हणून असतो बघा, म्हणजे वेगवेगळ्या प्रकारच्या पत्री मिळतात, या पत्री आपण घ्यायच्या आहेत. जसं की आपण हरतालिकाला घेतो तशाच गणपतीचा गौरीचा फुलोरा असतो, पत्री असतात वेगवेगळ्या प्रकारच्या, त्या पत्री आपण घ्यायच्या आहेत आणि त्यांचं स्वागत करायचं आहे. तर स्वागत करताना ज्यांच्या हातामध्ये त्या मूर्ती आणि मुखोट किंवा मूर्ती आहेत आणि फुलोरा आहे त्या मुलींचे आपल्याला सर्वप्रथम दुधाने पाय धुवून घ्यायचे आहेत, त्याच्यानंतर पाण्याने पाय धुवून घ्यायचे, स्वच्छ करायचे. तसंच त्यांच्या पायावरती स्वस्तिकचं चिन्ह काढायचं आहे. स्वस्तिकचं चिन्ह काढून त्या मुलींना आपल्याला हळदी कुंकू लावायचं आणि त्याच्यानंतर गौरीची लक्ष्मीची पावलं आपण ज्या ठिकाणी आपली गवर उभी करणार आहोत त्या ठिकाणापर्यंत लक्ष्मीची पावलं काढत जायचं आहे. मग ही पावलं तुम्ही हळदी कुंकवानं काढू शकता किंवा रांगोळीनं सुद्धा काढू शकता. आता अशा प्रकारे आपल्याला गौरी आपल्या घरामध्ये घ्यायच्या आहेत. आता गौरी घरामध्ये घेत असताना काय म्हणायचं बघा, आल्या आल्या गौरी सोन पावली, आल्या आल्या गौरी सुख समृद्धी घेऊन, आल्या आल्या गौरी धनलक्ष्मी घेऊन, अशा प्रकारे जय जयकार करत आपण आपल्या गौरी मातेंना आपल्या घरामध्ये घ्यायचं आहे माता लक्ष्मीला. त्या दिवशी आपण गौरीला साज शृंगार करून पूर्णपणे साडी, आता काही ठिकाणी साडी नेसवतात तर काही ठिकाणी फक्त असेच ते मुखवटे किंवा मूर्त्या पूजल्या जातात, पण काही भागामध्ये गौरीला साडी नेसवायची पद्धत आहे. तर अशा प्रकारे दोन गौरींची आपण पूजा करायची आहे आणि त्यांना साडी नेसवून साज शृंगार करून त्यांना सजवायचं आहे. आणि त्या दिवशी रात्री आपल्याला नैवेद्यामध्ये तिला गौरीला भाजी भाकरीचा नैवेद्य करायचा असतो. मग कोणत्याही प्रकारची पालेभाजी तुम्ही करू शकता. एक पालेभाजी आणि भाकरी याचा नैवेद्य त्या दिवशी करायचा असतो. आता दुसरा दिवस ज्येष्ठा गौरी पूजनाचा दिवस मानला जातो. तर 11 सप्टेंबर या दिवशी आहे ज्येष्ठा गौरी पूजन. तर दुपारी 12च्या आधी गौरी पूजन करून गौरीला नैवेद्य दाखवायचा असतो. तर आता गौरी पूजनाच्या दिवशी आपण काय करायचं आहे बघा. गौरी पूजनाच्या दिवशी गौरीला आपण गोडधोड अन्न खायला द्यायचं आहे, म्हणजे गोडधोड नैवेद्य दाखवायचा आहे. पुरणपोळीचा नैवेद्य करू शकता, श्रीखंडपुरीचा नैवेद्य करू शकता किंवा तुम्हाला जो शक्य आहे तो सुद्धा तुम्ही भाजी भाकरी, वरण भात, डाळ भात, एखादी खीर वगैरे अशा सुद्धा प्रकारचा तुम्ही या दिवशी नैवेद्य करू शकता. जर तुम्हाला शक्य असेल तर आपल्याला गौरींना प्रिय अशी पुरणपोळीचा नैवेद्य तुम्ही या दिवशी करायचा आहे आणि गौरीचं पूजन करून घ्यायचं आहे. तसंच त्या दिवशी रात्रभर जागरण करायचं आहे. आपल्या आजूबाजूच्या ज्या काही सुवासिनी महिला असतील त्यांना हळदी कुंकवाला बोलवायचं, हळदी कुंकवाचा कार्यक्रम करावा, जागरण करावं, झिम्मा फुगड्या घालाव्यात, तसंच वेगवेगळ्या प्रकारचे खेळ खेळावेत. अशा प्रकारे गौरीचं जागरण करायचं, नामस्मरण करत राहायचं. जितकं जास्त तितकं, जितकं तुम्हाला शक्य आहे तितकं तुम्ही गौरीचं जागरण करू शकता, खेळ करू शकता, गाणी म्हणायची आहेत. अशा प्रकारे तुमच्या मित्रमैत्रिणींना बोलावून तुम्ही या दिवशी गौरीचं जागरण पूजन करू शकता. त्याच्यानंतर तिसरा दिवस असतो 12 सप्टेंबर. आता 12 सप्टेंबरला तुम्ही ज्येष्ठा गौरींचं विसर्जन करायचं आहे. आता तर विसर्जन कधी करावं तर दुपारी 1:31 सुरुवात करू शकता विसर्जन करायला, ते 9:51 या काळामध्ये तुम्ही केव्हाही तुमच्या घरातील गौरींचं विसर्जन करू शकता. आता हे विसर्जन करत असताना त्या दिवशी आपल्याला गौरींना दही भाताचा नैवेद्य दाखवायचा असतो आणि गौरीची मनोभावे ओटी भरावी, पूजा करावी, उत्तर पूजा करायची आणि त्याच्यानंतर गौरींचा साजशृंगार पूर्ण काढून मग जे पत्री आणली होती आपण त्या पत्रींचा पाण्यामध्ये, वाहत्या पाण्यामध्ये त्यांना विसर्जन करायचं. ज्या मूर्ती आहे किंवा मुकुट आहे तेच मुकुट किंवा मूर्त्या काही भागामध्ये त्याचं विसर्जन करतात, पण काही भागामध्ये त्या मूर्ती तशाच ठेवल्या जातात आणि पुढच्या वर्षी म्हणजे 2025 साली तुम्ही त्या परत वापरू शकता. अशा प्रकारे ज्येष्ठा गौरीचं आव्हान करायचं आणि गौरीचं पूजनसुद्धा न चुकता करायचं आहे. यामुळं आपल्या मनातील इच्छा पूर्ण तर होतातच, त्याचबरोबर आपलं संरक्षणसुद्धा होत असतं. तर ही माहिती तुम्हाला आवडली असेल अशी अपेक्षा करते आणि जर आवडली असेल तर चॅनेलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.